नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण जीरा राइस आणि सांबरची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला मी इथे कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. कुकर गरम झालेला आहे. आता मी याच्यामध्ये बरोबर दोन चमचे तेल ओतत आहे. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकते. मोहरी आपल्याला चांगली फुलून द्यायची आहे. इथे बघू शकता मोहरी चांगली फुललेली आहे. आता मी याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकत आहे. जिरेही चांगले फुललेले आहे. इथे मी चार ते पाच लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकत आहे. अर्धा इंच आलं असं किसून घेतलेलं आहे. दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं. आता हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. लसूण थोडा लाल झालेला आहे. आता इथे मी एक कांदा चिरलेला घालत आहे. कांदा हलकासा लाल होऊन द्यायचा आहे. कांदा थोडासा परतलेला आहे. आता इथे एक टोमॅटो चिरून घातले. टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. असं मीठ टाकलं म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतं. आता हे दोन ते तीन मिनिट टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता टोमॅटो ही चांगलं मऊ झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये मसाले ॲड करत आहे. तर इथे मी अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे, दोन चमचे सांबर मसाला घेतलेला आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, अगदी चिमूटभर हिंग. आता हे मसाले आहेत ते आपण लो गॅसवरतीच दोन ते तीन मिनिट छान परतून घेऊया.
दोन ते तीन मिनिटांनी मसाले छान परतलेले आहेत. आता याच्यामध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही टाकायची आहे. इथे मी लाल भोपळा चिरून घेतलेला आहे, एक गाजर चिरून घेतलेला आहे, एक बटाटा चिरून घेतलेला आहे आणि इथे मी शेवग्याची शेंग घेतलेली आहे. आता हे सर्व भाज्या आहेत ते आपण हलवून मिक्स करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सांबरमध्ये भाज्या घालू शकता. या वाटीने अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली होती, तर त्याच वाटीने मी याच्यामध्ये चार वाटी पाणी घालणार आहे, जेणेकरून भाज्या आणि डाळ दोन्हीही अगदी मऊ शिजले जातील. आणि जर आपल्याला नंतर आवश्यक वाटलं तर नंतर आपण गरम पाणी घालू शकतो सांबरची कन्सिस्टन्सी होण्यासाठी. इथे बरोबर चार वाटे पाणी झालेलं आहे. आता हे एकदा आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलं की इथे मी एक चमचा गूळ चिरून घेतलेला आहे. गूळ याच्यामध्ये ह्यासाठी घालायचा आहे की सांबर थोडंसं गोड, आंबट, तिखट अशा चवीचं असतं, तर त्याची चव ॲडजस्ट करण्यासाठी इथे गूळ घालायचा आहे. यानंतर इथे मी याच्यामध्ये चिंच भिजवून चिंचेचं पाणी तयार करून घेतलेलं आहे. तर अर्धी वाटी चिंचेचं पाणी याच्यामध्ये घालत आहे. चिंचेमुळे याला खूप छान टेस्ट येते. चिंच घातली की चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ टाकलं की एकदा छान हलवून घ्यायचं. आता कुकरचं झाकण लावायचं आहे. गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चार शिट्ट्यामध्ये डाळ आणि भाज्या चांगल्या शिजल्या जातात. तर आता हा कुकर आहे तो मी दुसऱ्या गॅसवरती ठेवून जीरा राइस करणार आहे. जीरा राइस बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे.
आता या कढईमध्ये मी दोन चमचे तूप टाकत आहे. तुम्हाला तुपाऐवजी जर तेल वापरायचं असेल तरी वापरू शकता. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये दोन तमालपत्र टाकत आहे, एक अर्धा इंच दालचिनीचा तुकडा. इथे मी मसाला वेलची घेतलेली आहे, ती अशी थोडीशी दाबून घ्यायची, म्हणजे याचा जो चव आहे ती भातामध्ये छान येते. हे मसाले घालणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं नाही घातलं तरी चालेल. हे मसाले एक मिनिट आपण परतून घेऊया. मसाले छान परतले की याच्यामध्ये एक चमचा भरून जिरे टाकायचे आहे. जिरेही एक मिनिटभर चांगले तडतडून द्यायचे आहेत. जिरेही चांगले परतले आहेत. आता मी याच्यामध्ये एक वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा तांदूळ मी भिजवलेला नाही, धुतला की लगेच घेतलेला आहे. तुम्हाला याऐवजी दुसरा बासमती तांदूळ वापरायचा असेल तरी वापरू शकता. आता हा धुतलेला तांदूळ आहे तो मी याच्यामध्ये टाकत आहे. तांदूळ टाकला की एक थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतला होता त्याच वाटीने बरोबर दोन वाटी पाणी घालायचं आहे. इथे मी बरोबर दोन वाटी पाणी घातलेलं आहे. यानंतर पाणी घातलं की असं थोडंसं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं की याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आणि आता गॅसची फ्लेम फुल ठीक करून आपल्याला याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. इथे बघू शकता तांदळाला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि न झाकताच आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. सात ते आठ मिनिट झालेले आहेत. मधून मधून असं मी हलवत होते जेणेकरून भात आहे तो खाली लागणार नाही. आता इथे बघू शकता याच्यामध्ये अजिबात पाणीही राहिलेलं नाही. आणि याच्यामध्ये जे आपण मसाले घातले आहेत त्याचा एकदम छान फ्लेवर येत आहे, एकदम छान असा सुगंध सुटलेला आहे. त्याच्यामुळेच हे मसाले आपण या भातामध्ये वापरायचे आहेत. आणि नंतर आपल्याला हे मसाले काढायचे असले तरी आपण काढू शकतो, पण यामध्ये अशा पद्धतीने खडे मसाले घातले की भाताचा छान सुगंध येतो. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा जो भात आहे तो नव्वद टक्के शिजलेला आहे, इथे बघू शकता.
भात आहे तो नव्वद टक्के शिजलेला आहे आणि याच्यामध्ये पाणीही अजिबात राहिलेलं नाही. आता काय करायचं आहे आपल्याला, याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅस आहे तो बंदच आहे. आणि गॅस बंद करून एक दहा मिनिट आपण असाच वाफलवून द्यायचा आहे, म्हणजे जो दहा टक्के राहिलेला आहे तो शिजला जातो आणि जीरा राइस आहे तोही अगदी मोकळा सळसळीत तयार होतो. दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. यामध्ये आपण जे हे खडे मसाले घातलेले आहेत ते आपण काढूया. या मसाल्यामुळे अगदी सुगंध सुटलेला आहे भाताचा. या आता हा भात आहे तो आपण हलवून घेऊया. एकदम मोकळा सुळसुळीत भात तयार झालेला आहे. इथे बघू शकता अगदी मोकळा असा जीरा राइस तयार झालेला आहे आणि भाताचा वास तर अगदी अप्रतिम येत आहे. तर इथे आपला जीरा राइस छान तयार झालेला आहे. कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफही गेलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण काढूया. तर इथे बघू शकता यातल्या भाज्या आहेत त्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता आपण काय करायचं आहे, यातल्या थोड्याशा भाज्या आहेत त्या मॅश करायच्या आहेत. तर सांबरमध्ये थोड्याफार भाज्या मॅश केल्या जातात आणि थोड्याशा दिसल्याही जातात. याच्यामध्ये जे आपण भोपळा घातलेला आहे त्याच्या फोडी थोड्याफार दिसल्याही पाहिजेत आणि सांबरची कन्सिस्टन्सी होण्यासाठी भाज्या हलक्याशा मॅश करून घ्यायच्या आहेत. तर मी अशा पद्धतीने पळीनेच मॅश करत आहे, कारण भाज्या एकदम मऊ शिजलेल्या आहेत. तर इथे बघू शकता मी भाज्या हलक्याशा मॅश करून घेतलेल्या आहेत आणि थोड्याफार फोडीही अशा पद्धतीने दिसत आहेत आणि सांबरची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने थोडीशी पातळच असते. आता याच्यावरून मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीर टाकली की आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला याला तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये एक चमचा तेल ओतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकत आहे. जिरे चांगलं फुललं की आपण याच्यामध्ये सुक्या दोन लाल मिरच्या टाकायच्या आहेत. आता ह्या लाल मिरच्या आहेत त्याही थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. यानंतर आपण चार ते पाच कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत. आता हे सर्व छान परतून घ्यायचं आहे.
आता हा तयार झालेला तडका आहे तो आपण या सांबरवरती टाकूया. तडका टाकला की आपण छान मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपलं झटपट असं सांबर ही छान तयार झालेलं आहे. तर आता आपण प्लेट तयार करून घेऊया. तर इथे आपण जीरा राइस सांबर सर्व करण्यासाठी घेत आहे. इथे बघू शकता मस्त असा जीरा राइस तयार झालेला आहे. भरपूर वेळा तुम्ही जीरा राइस दाल तडका ट्राय केलेला असेल, पण एकदा अशा पद्धतीने जीरा राइस आणि सांबर बनवून पहा, खूप अप्रतिम लागते. इथे बघू शकता जीरा राइस अगदी मोकळा झालेला आहे. अगदी हॉटेलमध्ये जसा बनतो त्या पद्धतीने मोकळा झालेला आहे. आता मी मस्त असं सांबर सर्व करत आहे. इथे बघू शकता आपलं सांबर ही छान तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. संध्याकाळच्या जेवणासाठी आपण असं हलकं फुलकं तयार करू शकतो. इथे आता मी जीरा राईसवरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे आणि सांबरवरूनही थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. इथे आपलं जीरा राइस सांबर छान तयार झालेला आहे आणि त्याचबरोबर मी इथे कांदा आणि लिंबूही घेतलेला आहे. तुम्हाला ही जीरा राइस सांबर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.